सकाळीच आमच्या घरी asha lata bai आल्या होत्या हे बेबी किट देण्यासाठी, कारण की आमच्या घरी एक लहान बाळाचा जन्म झाला आहे. लहान बाळाचा जन्म झाल्यानंतर गव्हर्नमेंटकडनं तुम्हाला असं एक baby kit मिळते, तर त्यामध्ये काय काय असतं हे जाणून घेऊया. आणि जर तुम्हाला हे कसं काय आपल्याला मिळवता येईल याची जर माहिती हवी असेल तर मला कमेंट करा. यामध्ये पहिले हे एक सॉफ्ट टॉवेल मिळतं आहे, हे अशा प्रकारे आहे ते. आणि त्यानंतर ही मच्छरांसाठी एक जाली आहे, छत्री आहे, लहान मुलाचं एक प्लास्टिकचं कवर आहे आणि हे त्याचे क्लॉथ आहे, त्याच्यामध्ये ड्रेस आहे, सॉक्स आहेत आणि ही एक गादी मिळते. गादीची क्वालिटी आहे बऱ्यापैकी ठीक आहे. आणि हे खेळणी आहेत, टॉय मुलाला खेळण्यासाठी. ही जाली आहे आणि हे बालाचे कपडे आहेत, त्याच्यामध्ये काय काय आहे बघा. हे सॉक्स आहेत, हातात हातातले मोजे, आणि हे ते आपण डोक्यात घालतो ते कवर आहे बालाला कॅरी करण्यासाठी. प्युअर कॉटन आहे, कपड्याची क्वालिटी खूप छान आहे.